तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक, राज्य सरकारला हायकोर्टाचा दणका, शिक्षक भरतीतील 7000 शिक्षकांना कायमस्वरूपी नोकरी देण्याचे आदेश. दुसरी अपडेट आहे उपयुक्त सहाय्य योजना, याबाबत पाहूया सविस्तर माहिती. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकमेव Akil Tamboli sir classes आपल्यापर्यंत अपडेट घेऊन येणारे. पाहूया सविस्तर. 2019-20मध्ये TET परीक्षेत गैरप्रकार झाला. त्या पार्श्वभूमीवर शिक्षक भरतीतील उमेदवारांना नोकरीत रुजू होण्याआधी पोलीस ठाण्यातून चारित्र्य प्रमाणपत्र आणण्याची अट घालण्यात आली. 2019-20मध्ये शिक्षक पात्रता परीक्षेत TET झालेल्या गैरप्रकाराच्या पार्श्वभूमीवर 2022च्या शिक्षक भरतीतील 7000हून अधिक उमेदवारांची अडवणूक करणाऱ्या राज्य सरकारला उच्च न्यायालयाने मोठा दणका दिला आहे. चारित्र्य प्रमाणपत्राच्या अटीवरून उमेदवाराचा नोकरीचा मार्ग रोखू नका. संभाजीनगर खंडपीठाच्या गेल्या वर्षीच्या आदेशाला अनुसरून त्यांना तातडीने कायमस्वरूपी नोकरी द्या असे आदेश न्यायालयाने सरकारला दिले. चारित्र्य प्रमाणपत्राच्या अटीवरून उमेदवाराची नोकरी रोखू नका, त्यांना तातडीने शिक्षक म्हणून कायमस्वरूपी सेवेत घ्या असे आदेश खंडपीठाने दिले. नोकरीवर गदा आल्याने पुणे शिक्षण आयुक्तांच्या परिपत्रकाविरोधात मुंबई, पुण्यासह कोल्हापूर, बुलढाणा, नंदुरबार, नगर आदी विविध जिल्ह्यातील 21 विद्यार्थ्यांनी ॲड. सुमित काटे यांच्यामार्फत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. राज्य सरकारने 2023मधील संभाजीनगर खंडपीठाच्या आदेशाला अनुसरून 2022 शिक्षक भरतीतील उमेदवारांना कायमस्वरूपी नोकरी देणे बंधनकारक आहे. 2013च्या GRमध्ये नोकरीत रुजू झाल्यानंतर 6 महिन्यांनी चारित्र्य प्रमाणपत्र सादर करण्याची स्पष्ट तरतूद आहे. असे असताना सरकार चारित्र्य प्रमाणपत्र नोकरीत रुजू होण्याआधी सादर करण्याची अट घालून अडवणूक करू शकत नाहीत असे खंडपीठाने स्पष्ट केले. 2019-20मध्ये TET परीक्षेत गैरप्रकार झाला. त्या पार्श्वभूमीवर शिक्षक भरतीतील उमेदवारांना नोकरीत रुजू होण्याआधी पोलीस ठाण्यातून चारित्र्य प्रमाणपत्र आणण्याच्या अट घालण्यात आली. या संदर्भात शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी परिपत्रक काढले. त्यापाठोपाठ पुणे येथील शिक्षण आयुक्तांनी परिपत्रक काढून मार्गदर्शक सूचना जारी केल्या. आयुक्तांच्या या परिपत्रकामुळे राज्यभरातील 7000हून अधिक उमेदवार शिक्षक भरतीतून थेट बाहेर फेकले गेले. दुसरी अपडेट पाहूया. राज्यातील पहा उपयुक्त सहाय्य योजना, पहा लाभ, पात्रता व सविस्तर माहिती. आज आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी चालवण्यात येणाऱ्या महत्त्वपूर्ण सहाय्य योजनाची माहिती ह्या लेखात बघणार आहोत, ज्यामध्ये संबंधित योजनेचे फायदे आणि गुंतवणुकीचे सविस्तर डिटेल्स पाहणार आहोत. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धावस्था निवृत्ती वेतन योजना. वय वर्ष 65 वर्ष त्यापेक्षा अधिक वय असलेल्या नागरिकांसाठी दर महिन्याला 1000 रुपये पेन्शन दिले जाते. विधवा, अपंग व्यक्तीसुद्धा ह्या योजनेसाठी पात्र असतात. ज्येष्ठ नागरिक कार्ड. महाराष्ट्रातील सिनियर सिटीजन म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रवास भाड्यात सूट, त्याचबरोबर रुग्णालयात 30% सवलत दिली जाते. ST प्रवास सवलत, रुग्णालयामध्ये 30% सवलत. 60 वर्षापेक्षा जास्त वय प्रधानमंत्री वय वंदना योजना. वय वर्ष 60 किंवा त्यापेक्षा अधिक वय असलेले कर्मचारी ह्या योजनेसाठी पात्र असतात. 10 वर्षाची योजना ही असून 3 महिने, 6 6 महिने आणि 6 महिने वार्षिक पेन्शन उपलब्ध असते. या योजनेत गुंतवणूक केल्यास 8% दराने व्याजदर उपलब्ध आहेत. सदरील योजनेत 1000 ते 15 लाख गुंतवणूक करता येते. ज्येष्ठ नागरिक बचत योजना. सेवानिवृत्तीनंतर म्हणजेच 60 वर्षे व त्यापेक्षा अधिक वय असलेले नागरिक या बचत योजनेत गुंतवणूक करू शकतात. सदरील योजना भारत सरकारतर्फे राबवली जाते. चांगला परतावा आणि निश्चित व्याजदर यामुळे ह्या योजनेकडे ज्येष्ठ नागरिकांचा ओढा पाहायला मिळतो. अटल पेन्शन योजना. सदरील योजनेमध्ये भारतातील 18 ते 40 वय असलेले व्यक्ती गुंतवणूक करू सेवानिवृत्तीनंतर गॅरंटेड पेन्शन सरकारकडून दिली जाते. राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम. गरीब किंवा आर्थिक परिस्थिती हलाखीची असलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी अर्थसहाय्य करणारी योजना. प्रतिमाह 2000 रुपये पेन्शन देते. वय वर्ष 70 किंवा त्यापेक्षा जास्त असलेले व्यक्ती यासाठी पात्र ठरतात. ज्येष्ठ नागरिकांसाठी STT प्रमाण portal government.in site 11567 senior 20 citizens. मित्रांनो, ह्या काही महत्त्वाच्या सरकारी योजना ज्याद्वारे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक व सामाजिक सुरक्षा प्रदान केली जाते. ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण पोर्टल. ही पोर्टलची लिंक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही ह्या पोर्टलवर जाऊ शकता.